मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात ग्रहांचे परिवर्तन होत आहे. ग्रह गोचरनुसार मिथुन, कर्क, वृश्चिक या राशींसाठी हे परिवर्तन खूप शुभ आहे आणि फायदेशीर असणार आहेत. या महिन्यात गुरु कर्क राशीत प्रवेश करणार आहे, तर मंगळ ऑक्टोबरमध्ये वृश्चिक राशीत येणार आहेत. त्यामुळे गुरु हंस राजयोग बनवणार आहेत, तर मंगळ रुचक योग बनवणार आहेत. यासोबतच सूर्य तूळ राशीत आणि बुध तूळ आणि वृश्चिक राशीत प्र प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ऑक्टोबर महिना कोणत्या राशीसाठी कसा असणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये मोठे ग्रहांचे महापरिवर्तन होणार आहे आणि काही गोचरसुद्धा बनणार आहेत. त्यामुळे मिथुन राशीचा राजयोग तर सुरू होणार आहे, पण त्यासोबतच अजून काही राशी आहेत त्यांनासुद्धा याचा लाभ होईल. मिथुन राशीला ऑक्टोबरमध्ये राजयोगाचा लाभ मिळणार आहे. मिथुन राशीसाठी ऑक्टोबर महिन्यात होणारे ग्रहबदल खूपच शुभ आणि लाभदायक असणार आहेत. मागील काही महिन्यांपासून तुमच्या ज्या चिंता आणि अडचणी होत्या त्या आता दूर होतील आणि तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. करिअरच्या दृष्टीने देखील ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी फायदेशीर राहील. विशेषतः दिवाळीपासून तुमच्यासाठी चांगला काळ सुरू होईल. नोकरीत तुमचा प्रभाव वाढेल. आर्थिक लाभाची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. तोट्यात असलेली गुंतवणूक अचानक वाढेल आणि तुम्हाला फायदा होईल. ऑक्टोबर महिना तुमच्या कुटुंबासाठी देखील सुखद राहील. लग्नासाठी योग्य असलेल्या व्यक्तींसाठी विवाहाचे योग देखील जुळून येतील. यानंतरची जी राशी आहे जिला लाभ होणार आहे ती आहे कर्क राशी. कर्क राशीसाठी ऑक्टोबर महिना लाभदायक आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना शुभ फलदायी असणार आहे. या महिन्यात गुरु तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला सतत लाभ मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा योग आहे. जे लोक आपल्या कुटुंबापासून दूर राहत आहेत त्यांना त्यांच्या नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल. तुमच्या घरात एखादं शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. व्यवसायात वाढ होईल, कारण या महिन्यात तुमची कमाई वाढणार आहे. नशीब तुम्हाला अनपेक्षित लाभ देईल. तुमच्या वागण्यात सकारात्मक बदल होतील. यानंतरची जी राशी आहे जिला लाभ होणार आहे ती आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीला ऑक्टोबरमध्ये रुचक राजयोगाचा लाभ मिळणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना ऑक्टोबरमध्ये हंस राजयोगासोबतच रुचक योगाचाही उत्तम संयोग मिळणार आहे. त्यामुळे वृश्चिक राशीचे लोक ऑक्टोबर महिन्यात उत्साही आणि आनंदी असतील. तुम्हाला सरकारी क्षेत्रात यश मिळेल. जे लोक पोलीस किंवा सैन्यात भरती होण्याची तयारी करत आहेत त्यांना त्यांच्या प्रयत्नांमध्ये यश मिळू शकते. जर तुमची तब्येत ठीक नसेल तर तुमच्या आरोग्यात सुधारणा देखील होईल. पण वैवाहिक जीवनात तुम्हाला संयम ठेवावा लागेल, कारण तुम्ही तुमच्या जीवनसाथीवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करू शकता, ज्यामुळे तुमच्या नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. प्रेमी जीवनात तुम्ही तुमचे नाते पुढे नेण्याचा प्रयत्न कराल. लग्नासाठी योग्य असलेल्या लोकांचे विवाह ठरण्याची शक्यता आहे. तुम्हाला सुख सुविधा देखील या महिन्यात मिळतील. यानंतरची जी राशी आहे ती आहे मकर राशी.
मकर राशीसाठी ऑक्टोबर महिना शुभ आणि लाभदायक आहे. मकर राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना शुभ आणि लाभदायक असणार आहे. तुम्हाला या महिन्यात व्यवसायात खूप फायदा होईल. जे लोक इलेक्ट्रिकल्स वस्तूचे काम करतात त्यांच्या व्यवसायात विशेष वाढ दिसेल. सोने आणि चांदीच्या व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा महिना फायदेशीर ठरेल. तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात कामाच्या ठिकाणी लाभ आणि सन्मान मिळण्याची संधी मिळेल. नोकरीत बोनस आणि भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी हा महिना कौटुंबिक जीवनातही सुखद राहील. तुमच्या जीवनसाथीसोबत तुमचे संबंध चांगले राहतील आणि प्रेम वाढेल. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल. यानंतरची शेवटची जी राशी आहे जिला लाभ होणार आहे ती आहे मीन राशी. मीन राशीसाठी ऑक्टोबर महिना आनंददायी आहे. मीन राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना दिलासा देणारा आहे. या महिन्यात गुरुची शुभ दृष्टी तुमच्या राशीवर असल्यामुळे तुम्हाला साडेसातीमुळे होणाऱ्या त्रासातून आराम मिळेल. तुम्हाला या महिन्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. नशीब तुम्हाला साथ देईल. कौटुंबिक जीवनात तुमचे प्रेम आणि संबंध वाढतील. लग्नासाठी योग्य असलेल्या लोकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत ऑक्टोबर महिना मीन राशीसाठी चांगला राहील. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांना भेटण्याची संधी मिळेल. आर्थिक लाभ होतील. धार्मिक स्थळांना भेट देण्याचा योग आहे. आर्थिक योजना यशस्वी होतील. तुम्हाला भेटवस्तू आणि अनपेक्षित लाभसुद्धा होणार आहेत. तर मित्रांनो, या राशी होत्यात ज्यांना लाभ होणार आहेत. मीन राशी, मकर राशी, वृश्चिक राशी, कर्क राशी आणि मिथुन राशी. या राशींना ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या ग्रहांच्या महापरिवर्तनामुळे भरपूर लाभ होणार आहेत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.